श्री Navnath Bhaktisar Adhyay सतरावा. श्री गणेशाय नमः. दुसरा दिवस उजाडताच गोपीचंद कानिफनाथांच्या शिबिरात गेला व त्यांना नमस्कार करून हात जोडून उभा राहिला. कानिफनाथ त्याला म्हणाले, राजा, तू जालिंदरनाथांना जेथे पुरले आहे ती जागा दाखव. राजाने होकार देताच कानिफनाथांनी एका शिष्याला त्याच्याबरोबर पाठवले. तो ती जागा पाहून आला. मग कानिफनाथांनी राजाला विचारले, राजा, आता नाथांना कसे बाहेर काढतोस ते सांग. गोपीचंद निरुत्तर झाला आणि नम्रपणे हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला की महाराज, मी काय सांगणार? आपण सर्वज्ञ आहात, तेव्हा आपणच योग्य तो निर्णय घ्या. कानिफनाथ म्हणाले, राजा, जालिंदरांना बाहेर काढताना मला तुझ्याही प्राणांचे रक्षण करायचे आहे, म्हणून तू सर्वप्रथम तुझ्यासारखे दिसणारे असे सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंडाचे पाच पुतळे तयार करून घे. त्यानुसार गोपीचंद राजाने राज्यातील कसबी कारागिरांकडून तसे पुतळे तयार करून घेतले. ते पुतळे घेऊन कानिफनाथ राजांसह जालिंदरनाथांना जेथे पुरले होते त्या जागी गेले व राजाला म्हणाले, यातील एक एक पुतळा या जागी ठेवायचा, मग कुदळीने खणायचे. त्यावेळी भूगर्भातील जालिंदरनाथ तुला तुझे नाव विचारतील. त्यांना आपले नाव सांगायचे आणि पटकन बाजूला व्हायचे. त्या सूचनेनुसार गोपीचंदाने सोन्याचा पुतळा त्या जागेवर ठेवून कुदळ मारण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून जालिंदरनाथांनी विचारले, कोण खाणतो आहे? राजा म्हणाला, मी गोपीचंद राजा खाणतोय. उत्तर देताच तो पुतळ्यापासून दूर जाऊन उभा राहिला. इकडे गोपीचंदाचे नाव कानी पडताच जालिंदरनाथांनी तुझे भस्म हो असा शाप दिला. त्याबरोबर तो सोन्याचा पुतळा जळून भस्म झाला. ते पाहून गोपीचंद राजा घाबरला. कानिफनाथांनी त्याला सावरण्याचा इशारा करून पुन्हा कुदळ मारण्याची आज्ञा केली. यावेळी रुप्याचा पुतळा जळून गेला. मग तांबे, पितळ व लोखंड यांचे पुतळेही एक एक करून जळून गेले. पुतळे संपताच कानिफनाथ राजाला म्हणाले, आता कुदळीचा घाव घालशील तेव्हा तू बोलू नकोस, मी बोलेल. कानिफनाथांच्या सूचनेनुसार गोपीचंद पुन्हा कुदळीने प्रहार करू लागला. इकडे जालिंदरनाथांनी विचार केला, माझा क्रोधाग्नी सर्व ब्रह्मांड जाळण्यास समर्थ असूनही ज्या अर्थी हा गोपीचंद वाचला आहे त्या अर्थी साक्षात भगवंतच याचे पाठीराखा आहेत. आता आताही गोपीचंद जिवंत असेल तर त्याला अमर करायचे. त्यांनी कुदळ मारण्यास त्याचे नाव विचारले तेव्हा कानिफनाथ म्हणाले, गुरुदेव, मी तुमचा पुत्र कानिफ या भूमीवर सर्वत्र शोध घेऊन आलो आहे. तुमच्या शिष्याची हौस पूर्ण व्हावी म्हणून हा गोपीचंद राजा खड्डा खणून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा ते ऐकून जालिंदरनाथांचा राग कमी झाला. गोपीचंद चिरंजीव हो असा आशीर्वाद देऊन त्याने खाच उकरण्याची परवानगी दिली. मग राजाने अनेक मजूर लावले. ते खणत असताना वज्रास्त्रामुळे कुदळीची गती खुंटली. तेव्हा जालिंदरनाथांनी कान थांब काम थांबविण्यास सांगून शकास्त्राच्या साह्याने वज्रास्त्र मोकळे केले व स्वतः आतून बाहेर आले. कानिफनाथ व जालिंदरनाथ एकमेकांना मोठ्या प्रेमाने भेटले. दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. जालिंदरनाथ म्हणाले, कानिफ कानिफनाथ, आज तुमच्यामुळेच हा राजा वाचला, अन्यथा याची धडगत नव्हती. ते ऐकून गोपीचंदाने त्यांच्या चरणांवर लोळण घेतली व घडलेल्या अपराधाबद्दल काकुळतेने क्षमा मागू लागला. तेव्हा त्याला जवळ घेऊन जालिंदरनाथ म्हणाले की, बाळा, आज वाचला आहेस, आता चंद्र सूर्य असेपर्यंत अमर होशील. ते ऐकून मैनावती गहिवरली. तिला जवळ घेऊन जालिंदरांनी तिचेही सांत्वन केले व गोपीचंदाला म्हणाले, बाळ, तुझ्या मनात जी इच्छा असेल ती सांग. अशाश्वत भोगांचा राजमार्ग आणि शाश्वत चिरंतर सुखाचा वैराग्य मार्ग दोन्ही तुला मोकळे आहेत. गोपीचंद म्हणाला, महाराज, हे राजवैभव आसक्ती वाढवून बंधनात टाकणारे आहे. सनातन पद प्राप्त करण्यासाठी वैराग्य मार्गाचा अवलंब हाच एक पर्याय आहे. तेव्हा माझ्यावर कृपा करून मला आपल्यासारखा करा. ते ऐकून संतुष्ट झालेल्या जालिंदरनाथांनी त्याच्यावर कृपादृष्टी टाकली आणि कानात दिव्य मंत्र सांगून त्याला सनात केले. त्यामुळे त्याचा मोह नष्ट झाला. जालिंदरनाथांनी पंथांच्या रिवाजाप्रमाणे गोपीचंदास मुद्रांकित केले आणि नाथपंथी जती बनवून त्याच्या वैराग्याची कसोटी पाहण्यासाठी त्याच्या स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास त्याला पाठवले. ही वार्ता नगरात आणि अंतःपुरात पसरताच सर्वत्र एकच हाहाकार उडाला. लोक हवालदिल झाले. राजभार्या ओक्साबोक्शी रडू लागल्या. आमच्या भरल्या संसाराची माती केली असे म्हणून मैनावतीला शिव्या शाप देऊ लागल्या. गोपीचंद जेव्हा भिक्षेसाठी महालामध्ये गेला तेव्हा त्यांचा आक्रोश गगनात भिडला. त्यांनी त्याची समजूत काढण्याचा, त्याला त्याच्या उद्दिष्टापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण गुरुकृपेमुळे वैराग्यसंपन्न असा तो राजा मुळीच बदला नाही. त्याने त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केले आणि आपल्या मार्गात अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांचा धिक्कार केला. शेवटी त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना संयुक्तिक उत्तरे देऊनही त्या जात नाहीत असे पाहून त्याने उग्र रूप धारण करून त्यांना दूर पिटाळले. मग मैनावतीने दिलेली भिक्षा घेऊन राजा जालिंदरनाथांकडे परतला. त्यानंतरचे तीन दिवस त्याने राजा राजाला अनेक प्रकारचे उपदेश केला. लुमावतीचा पुत्र मुक्तचंद यास गादीवर बसवून राज्याची धुरा त्याच्या हाती सोपवली आणि गोपीचंदाला बारा वर्ष तपश्चर्या करण्यासाठी बद्रिकाश्रमाला पाठवले. त्यांचा त्याला निरोप दिल्यानंतर जालिंदरनाथांनी सर्व मानकऱ्यांचा सत्कार केला, राजश्रियांचे सांत्वन केले आणि कानिफ व त्यांच्या सर्व शिष्यांसह सहा महिने तेथे राहून राज्याची नीट व्यवस्था लावून दिली.
नवनाथांचा उर्वरित प्रवास आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय अठरामध्ये. सर्व नवनाथ भक्तांना विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओला कमीत कमी पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. अलख निरंजन आदेश.